पत्रकार परिषदेकडे आपलं लक्ष राहील. तुर्तास काही इतर महत्त्वाच्या बातम्या बघूयात. कोकणामधली एक महत्त्वाची बातमी आहे, कारण कणकवलीमध्ये शिंदेंची शिवसेना ठाकरेंच्या शिवसेनेच्या सोबत युती करणार अशी चर्चा सुरू आहे. आणि असं असताना खुद्द शिवसेनेचे माजी आमदार Rajan Teli यांनी हा प्रस्ताव दिला अशी ही चर्चा होती आणि त्यांनी ह्या सगळ्या चर्चांना दुजोरा देखील दिला होता. मात्र ही युती झाली तर शिवसेनेसोबतचे संबंध तोडू असा थेट इशारा स्थानिक भाजपचे खासदार Narayan Rane दिलाय. तर आमची शिवसेना ठाकरेंच्या सोबत जाणार नाही असं स्पष्टीकरण राज्याचे उद्योगमंत्री आणि शिवसेनेचे नेते Uday Samant यांनी दिलेलं आहे.
हा निर्णय घेणं हा माझ्या एकट्याच्या हातात नाही आहे. हा निर्णय माझ्या पार्टीला कळवावा लागेल आणि तसं मी पार्टीच्या लोकांच्या कानावर ही गोष्ट मी ठिकाणी घातली. याचा पुढचा जो निर्णय आहे तो निर्णय पार्टीची मंडळी घेतील. आज आणि उद्यापर्यंत Nilesh Rane पण जिल्ह्यात आहेत, Uday Samant पण या ठिकाणी येत आहेत. ते दोन्ही नेते उद्या आल्यानंतर ते शिंदे साहेबांशी बोलतील आणि मग काय निर्णय याच्या संदर्भातला घ्यायचा, एकंदरीत जिल्ह्यातली रणनीती याच्या संदर्भातली उद्या बैठक आहे. ती बैठक झाल्यानंतर मग ते सरकार असतील, सगळ्यांना बरोबर घेऊन त्याच्यातला जो निर्णय घ्यायचा असेल तो निर्णय या ठिकाणी घेतील.
तसं जर करेल तर आम्ही Eknath Shinde शिवसेनेची या दोन जिल्ह्यात तरी संबंध संबंध आणि Rajan Teli कुठलाही नेता, कुठलाही पदाधिकारी नाहीये आणि मी मानत नाही. दोन माणसांना मी BJP शी संबंध मानत नाही. एक तो परब, पहिलं नाव मला विशाल आणि दुसरं राजन. हे कुठल्याही प्रकारे कुठलंही म्हणणं यांचं मी ग्राह्य धरणार नाही आणि यांना विरोधच करेन.